नमस्कार. राज्यात या सात दिवसात जोरदार पाऊस पडणार. पंजाबराव डख यांचा नवीन हवामान अंदाज. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील शेतकरी राजासाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात अठरा ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या सात दिवसात राज्यात जोरदार पाऊस पडणार आणि आठवडाभर वरुण राजा हजेरी लावणार असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतही या दरम्यान पाऊस पडेल. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात पाऊस हजेरी लावणार. तर मराठवाड्यात हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यात पाऊस बरसेल असा अंदाजही डख यांनी व्यक्त केला आहे. शिवाय उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार आणि धुळ्यात पाऊस पडेल. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात पाऊस पडू शकतो असंही पंजाबराव डख यांनी स्पष्ट केलं आहे. दररोज भाग बदलत पाऊस हजेरी लावणार आहे. ओढे, नाले, नद्या वाहतील असा पाऊस पडणार आहे. धरणाच्या पाण्यात वाढ होईल असा सुद्धा पाऊस पडणार आहे. जनतेने काळजी घ्यावी. शेवटी अंदाज आहे, वारे बदल झाला की वेळ ठिकाण बदलते असंही डख यांनी सांगितलंय. जिल्ह्यात पावसाचे दमदार बॅटिंग, पुढील तीन दिवस पावसाचा येलो अलर्ट. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या आठ दिवसापासून दडी मारलेल्या पावसाने दमदार कमबॅक केला आहे. जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. पुढील तीन दिवस दिवस वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात आज ऊन आणि पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. काही ठिकाणी पावसाची सततधार सुरू आहे तर काही ठिकाणी कडक ऊन पडल्याचे चित्र आहे. मुंबई, ठाणे जिल्ह्यातील अनेक भागात गेल्या काही दिवसापासून पाऊस गायब झाला होता. मात्र गेल्या चोवीस तासात अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आजही मुंबई, ठाण्यासह राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याशिवाय मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.